नाशिकच्या अशोका मार्ग येथील एका इमारतीजवळ तसेच कल्पतरू नगर येथे दोन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने खेचून त्यांना जखमी करत त्यांच्याकडील 1.25 लाखाचे सोन्याचे मंगळसूत्र, कानातील सोन्याचे टॉप्स, वेल तसेच लॉकेट ऐसा ऐवज चोरट्यांनी लांबविला. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुशीला रामदास खाडे, वय 62, राहणार शुभ अपार्टमेंट, अशोका मार्ग, या रविवारी दिनांक 14 डिसेंबर रोजी दुपारी 3:30 वाजेच्या वेळी राहत्या इमारतीच्या लिफ्टजवळ उभ्या असताना मोपेडवरून आलेल्या चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील 64,000 रुपयांची सोन्याची पोत, 56,000 रुपयांचे कानातील सोन्याचे टॉप्स व वेल हे गळ्याला व कानाला दुखापत करून खेचून काढले. याबरोबरच दुसऱ्या घटनेत कल्पतरू नगर लेन क्रमांक 1 मधील रहिवाशी प्रिया उदय वासवानी यांच्या गळ्यातील 5 ग्रॅम सोन्याचे लॉकेट हिसकावून पलायन केले. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक समद बेग तपास करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.